खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कागल बाजारातील व्यापार्‍यांना पोलिसांनी लावली शिस्त. सोमवारी कागल शहरात जायचं म्हटलं की अनेकांना धडकी भरल्याशिवाय राहत नाही, कारण इतकी प्रचंड वाहतूक कोंडी होत असते. याला कागल पोलीस जबाबदार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे.
उशिरा का होईना जागं झालेल्या कागल पोलिसांनी सोमवारी आठवडी बाजारात आलेल्या व्यापाऱ्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नाला थोडंफार यश देखील आलंय. मात्र पोलिसांनी नव्यानं सुरू केलेली ही मोहीम सातत्य राखत सुरू ठेवावी अशी मागणी आता सुरू होतीये. त्यामुळे पाहावं लागेल कागल पोलीस आता या लोकांच्या मागणीकडे कोणत्या प्रकारे लक्ष देतात. महानकार्य न्यूजसाठी सुनील घुणके, कागल. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.